नमस्कार मित्रांनो, मी Lakul Gosavi पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे आज एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आमच्या इकडे तुळशीची लग्न आहेत आणि आता मी गडगेसखलला चाललो आहे आमच्या मूळ घरी आणि तिथून आमच्या इकडे वाडीतील सर्व मंडळी एकत्र येऊन सर्वात प्रथम दत्त मंदिर गडगेसखल या ठिकाणी तुळशीचं लग्न लावलं जातं आणि त्यानंतर मग लग्नाला सुरुवात होते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आमच्या गडगेसखल वाडीतील तुळशीची लग्न ही कशा प्रकारे लावली जातात हे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्ही माझ्या मागे पाहू शकता की या ठिकाणी पाऊस सुरू आहे. आता थोड्या वेळापूर्वी खूप मोठा पाऊस होता आणि आता थोडंसं पावसाचं प्रमाण कमी झालं आहे, पण अगदी पावसाळ्यामध्ये जसा पाऊस असतो तशाच प्रकारचा पाऊस या ठिकाणी आहे. तर आता मी निघतोय गडगेसखलला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गडगेसखल या ठिकाणचे तुळशीचे लग्न. चला तर निघूया गडगेसखलला. तर मित्रांनो, आता आम्ही गडगेसखलला आलो आहे आणि हे असं पहिलंच वर्ष आहे की ज्यावेळी आम्हाला छत्री घेऊन तुळशीच्या लग्नाला बाहेर पडावं लागतं आहे. आता मी गडगेसखलमधून खाली आमच्या मावशांचं ज्या ठिकाणी घर आहे तिथे निघालो आहे. ते येताना म्हणाले होते की लवकर ये जरा, आपल्याला दत्त मंदिरात जायचं आहे. तर आता बघूया, ते बहुतेक गेले असले तर पुढे कदाचित लग्न लावतील, पण आपण लगेच बाहेर पडलो आहे. बघूया तिथे आपल्याला लग्न मिळते का. म्हणजे सर्वात पहिलं दत्त मंदिरामध्ये लग्न लागेल आणि तिथून पुढे मग तुळशी विवाहाची सुरुवात होईल. तर मित्रांनो, हे आहे आमच्या मावशांचं घर, पण ते आता खाली गेले आहेत, त्यामुळे आताच गेले असं मावशी बोलली आहे. आम्ही आता खाली जातो आहे. पाऊस थोडासा थांबला आहे आता. तर मित्रांनो, आता आम्ही दत्ताच्या मंदिराकडे जात आहोत, पण इथे पाणी बघा किती आहे. पावसाळ्यामध्ये जसं पाणी असतं तसं पाणी आहे. हे बघा, सरल्याच्या पेंड्या पूर्णपणे ओल्या आहेत. पाऊस सध्या थांबला आहे, पण परत येऊ शकतो. वातावरण पूर्णपणे ढगाळ आहे. ते वरती मंदिर आहे, काही जण तिकडे गेले आहेत, आमचे मावशे वगैरे पुढे आलेले आहेत. आवाज आता ना थोडे जण असतील. मित्रांनो, हे बघा, आता दत्त मंदिराच्या पायऱ्या आपण चढतोय. बघा, अजून काही जण येत आहेत खालून. हे बघा, सगळं गवत आलेलं आहे आणि वरती मंदिर आहे. इथून आपली सुरुवात होणार. बाकीची मंडळी आलेली आहेत, आपलीच वाट बघतायत. थोडासा उशीर झाला आहे आपल्याला. सर्वात पहिलं दत्ताचं दर्शन घेऊया. गडगेसखलमधील जागृत देवस्थान श्री गुरुदेव दत्त.
मारोडी.
गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ध्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण स्वरिता कुर्या सदा मंगल शुभ मंगल वाजंत्रे बहुगलबलान करणे कुर्या सदा मंगल शुभ मंगल.
नितेची भेटी नितेची भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देव. वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन मने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधू सखा तुम्ही, देवा देवादी देवा नारायणा विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. तुळशी माते की जय.
दत्त बा श्री तुळशी माते वारी स्वामी समर्थ. आज वर्षाचा दिवस आता तुझ्याकडे सालामध्ये नारळ ठेवलं, मान्य करून घे. काय चढला चुकला सत्ता माफ करा. धंद्यावर सुपरित एकाचे एक पादाचे म्हणजे करून बराचा करा.
होय महाराजा.
हा बा श्री दत्तगुरु महाराज स्वामी समर्थ. आज वर्षाचा दिवस हा, आज घरोघरी तुळशी नटवलो, त्यात प्रत्येक ठिकाणी जाणार हाताबोड सांभाळ करा. काय चढला चुकला तर माफ करून खोट्याची मर्यादा या कार्य असलेल्या बाळ गोपाळांना सुखी ठेवा. बोला श्री दत्तगुरु महाराज की
जय.
तर मित्रांनो, दत्त मंदिरामध्ये लग्न लावून आता आम्ही पुढे निघालेलो आहोत. आता परत एकदा पाऊस येतोय, पावसाचा सावट जोरात आहे, वारा सुटलाय.
एक मंत्र मित्र म्हणा, काय करा नाही पावसाचा.
उतरतो बरोबर उतरा. मोबाईल घेतला नाही मला.
याच वर्षी पाऊस आहे हो.
हो.
मग वाटतं नाही होत, आम्ही लहानपणापासून पाऊस नाही असो.
चला.
नाही नाही,
ते आता तिकडे गेले पोरगे.
गेले खाली गेले पोरगे. चला चला तुम्ही.
फुलं जातच नाही.
पहिलाच बंदा.
तर मित्रांनो, दत्त मंदिरामध्ये तुळशी लग्न लागल्यानंतर आता आम्ही दुसऱ्या ठिकाणी आलो आहोत. म्हणजे हे आमच्या मावशांचं घर आहे, सुरेश गोसावी. मगाशी तुम्हाला दाखवलं होतं जाताना ते. इथे दुसरं लग्न लावलं जातं. काही नवे चेहरे आहेत आता, मंदिरात आले नव्हते आणि आता इकडे आलेले आहेत डायरेक्ट. असे काही चेहरे आहेत. हे काही नवे चेहरे आहेत आता, मंदिरात आले नव्हते, डायरेक्ट इकडे आलेले आहेत. तर मित्रांनो, ही आहे आमच्या मावशांच्या घरच्या समोरची तुळस. तयारी पूर्ण झालेली आहे. मित्रांनो, सर्वच ठिकाणी जर व्हिडिओ केला तर व्हिडिओ खूप मोठा होईल, म्हणून या ठिकाणी सर्वच घराच्या समोरील विवाह मी दाखवत नाही आहे. हे बघा, आता तुळशी विवाह झालेला आहे आणि या ठिकाणी सर्व मंडळी ही चुरमुरे घेत आहेत. दुसरं लग्न लागलेलं आहे, आता तिसरं लग्न इथे जवळच आहे. प्रभाकर गोसावी काकांचं घर आहे. माझा मित्र लक्ष्मण सावंत याची छोटी मुलगीसुद्धा या ठिकाणी लग्न लावायला उपस्थित आहे.
हाय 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 कर हाय.
हाय हाय.
अरे सगळे आपण जाऊ काय सपटा.
हे बघा, हे समोर तिसरं घर आहे प्रभाकर गोसावी यांचं. आणि हे आहेत अरविंद उर्फ बाबा माडेश्वर. मित्रांनो, पाऊस अगदी सुरुवातीपासून सुरू आहे आणि त्यामुळे मंडळी बरीचशी कमी आहेत, तरीसुद्धा आता बऱ्यापैकी मंडळी आलेली आहेत.
हा चला, अक्षर टाका, चला पुढे.
लाभो संतती संपदा बहु तुम्हा, लाभो तही सद्गुण. आता मित्रांनो तिसऱ्या घरातील लग्न लागलेलं आहे प्रभाकर गोसावी यांच्या आणि आता इथून आपण गोसावीवाडीमध्ये जाणार आहोत. हरिकाका यांचं जे घर आहे, हरिश्चंद्र गोसावी यांच्या घरामध्ये. मित्रांनो आता आपण गोसावीवाडी येथे आलेलो आहोत आणि परत पाऊस सुरू झाला आहे. समोर आपल्या दिसतंय गणेश मंदिर आहे आणि इकडे पुढे ते बघा, पुढे निळी लायटिंग ज्या ठिकाणी दिसते तिथे हरिकाकांचं घर आहे. तर मित्रांनो आता आपण हरिकाका यांच्या घरी आलेलो आहोत आणि या ठिकाणी सुद्धा तुम्ही पाहू शकता की तुळशी विवाहाची अगदी सुंदर अशी तयारी केलेली आहे. सुधीर दादा आहे, सुशील दादा अजून आला नाही आहे, तो जो थोडासा उशिरा येईल. आणि दोन्ही वहिनी आहेत, त्यांनी चांगल्या प्रकारे तयारी केली आहे. या ठिकाणी आता लग्न लावलं जाईल आणि तिथून मग पुढे आपण जाणार आहोत. तर मित्रांनो हरिकाकांच्या घरी तुळशीचं लग्न लागलेलं आहे आणि या ठिकाणाहून नंतर आम्ही इथेच वरती बाजूला एक तिवरेकरांचं घर आहे, त्या ठिकाणी लग्न लावलं जातं. परंतु यावर्षी त्यांच्या कुटुंबातील कोणी उपस्थित नाही आहेत आणि तयारी पण केलेली नाही आहे, त्यामुळे आता आपण तिथे न जाता गडगेसखलला चाललेलो आहोत. म्हणजेच आमच्या घरी आता तुळशीचं लग्न आहे, त्या ठिकाणी आपण चाललेलो आहोत. आणि आता आपण पोचलो आहे आमच्या घरी. या आहे आमचं जुनं घर गडगेसखलला असणारं. सर्व मंडळी येत आहेत. पाऊस थोडासा थांबला आहे. तर मित्रांनो या दिवशी आम्ही भटजी असतो, म्हणजेच आम्हाला सगळं तुळशीचे लग्न लावावे लागतात आणि त्यामुळे आम्हाला प्रत्यक्ष तुळशीच्या लग्नाची तयारी करायला वेळ मिळत नाही. आणि त्यामुळे आमच्या घरी माझ्या बायकोने आणि आईने ही सर्व तयारी केलेली आहे, कारण ओम तन्मय माझ्याबरोबरच आले होते आणि आता आमच्या घरी आलेले आहेत. या ठिकाणी आमच्या घरी तुळशीचं लग्न लावलं जाईल. तर मित्रांनो भटजी काकांनी आता पूजेला सुरुवात केली आहे आणि आमच्या घरी आता तुळशीचं लग्न आहे. गडगेसखलला आमच्या घरी तुळशीचं लग्न लावल्यानंतर आता आपण सर्वजण बाळा माडेश्वर यांच्या घरी आलेलो आहोत. आता या ठिकाणी लग्न लावून झालेलं आहे. आतापर्यंत एकूण 6 लग्न लावलेली आहेत. आता इथून हे सर्वजण चुरमुरे वगैरे घेत आहेत. तिथून पुढे बाळा माडेश्वरच्या मागेच या ठिकाणी माझा मित्र लक्ष्मण सावंत याचं घर आहे, त्या ठिकाणी आता आपण आलो आहे. बघा पाऊस अजूनही चालू आहे मित्रांनो, आता हळूहळू काळोख होतोय.
गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी
सावधान. लक्ष्मण सावंतच्या घरी लग्न लावून झाल्यानंतर आता आपण फोंडाघाट हायस्कूलचे माजी मुख्याध्यापक सावंत सर यांच्या घरी आलेलो आहोत आणि या ठिकाणी आता तुळशीचं लग्न लागेल. या ठिकाणी लग्न लागल्यानंतर आता आपण पुढे मुरकर काकांच्या घरी जाणार आहोत आणि तिथून पुढे नंतर मग दोन गट केले जातात, कारण जवळजवळ 50 ते 60 तुळशींचे आम्हाला लग्न लावायचे असतात. त्यामुळे या ठिकाणी चर्चा केली आणि आता आपण मुरकर काकांच्या घरी आलेलो आहोत. तर मित्रांनो, इथून एक गट सरळ खाली जाईल आणि दुसरा गट जो आहे तो आतमध्ये जाऊन त्या ठिकाणी सदडेकर, त्याचबरोबर पांडुरंग कदम, अमित कदम, त्याचबरोबर घाग, त्यानंतर तळेकर, त्याचबरोबर तामानेकर, एकवरती टोकाला घर आहे. या ठिकाणी जाऊन नंतर मग देसाई, तळेकर, त्याचबरोबर अनंत तळेकर, उमेश तळेकर, साधारण विजय दळवी यांच्या घराच्या आसपास आपण एकत्र येतो. तर मित्रांनो, आता आपण दशावतारामध्ये उत्कृष्ट हार्मोनियम वाजवणारे आमचे अनंत तळेकर काका यांच्या घरी आलेलो आहोत आणि या ठिकाणी तुळशीचं लग्न लागलेलं आहे. हे बघा, तुम्ही पाहता इकडे तळेकर काका पण आहेत. हे बघा, या ठिकाणी आता आपण मोहन वारंग यांच्या घरी चाललेलो आहोत आणि आता पाऊस थांबला आहे, त्यामुळे फटाक्यांची थोडीशी आतषबाजी आपल्याला पाहायला मिळते आहे. इथे लग्न लावून झाल्यानंतर आता आपण माझा मित्र उमेश तळेकर यांच्या घरी जाणार आहोत. क्षिप्रा वेत्रवती महासुर नदी ख्याता दया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्या सदा मंगल सावधान. मित्रांनो, उमेश तळेकर याच्या घरी लग्न लावून झाल्यानंतर आता आपण आमच्या वाडीतील एक हसरं व्यक्तिमत्व विजय दळवी दादा याच्या घरी आलेलो आहोत आणि त्या ठिकाणी लग्न लावून झाल्यानंतर दादाने फोटो काढण्याची विनंती केली. तिथून पुढे काही घरांची लग्न लावल्यानंतर आता आपण वाडीतील शेवटचं घर सुहास शिंदे यांच्या घरी आलेलो आहोत.
पंढरीनाथ महाराज की जय, तुळशी माते की जय. चला हा तुळशीमध्ये सालामध्ये नारळ ठेवलो, मान्य करू. काय सगळा चुकला असाल माफ कर. धन्यवाद सुखपती दे एका पाताच्या पंचवीस करून भरा दाखव. बाबे की जय.
तर मित्रांनो, सुहास शिंदे यांच्या घरी आता तुळशीचं लग्न लागलेलं आहे आणि या ठिकाणी आमच्या वाडीतील तुळशी विवाहाचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपलेला आहे. आणि त्यामुळे इथे तुम्ही पाहू शकता की सर्वजण थोडा वेळ जरा शांत बसलेले आहेत, सर्वजण दमलेले आहेत, कारण दुपारी 4:30 वाजता तुळशी विवाह सुरू केलेला होता, आता 10 वाजलेले आहेत आणि इथे सर्वजण शांत बसलेले आहेत. आता या ठिकाणी जे नारळ मिळालेले आहेत त्यापैकी काही नारळांची खिरापत केली जाईल. हे बघा, विजयदादा आमचा खिरापत करतोय. त्यानंतर मग गरमागरम चहाचा आस्वाद सुद्धा या ठिकाणी बाबू शिंदे यांच्या घरी आम्ही घेतो. त्यानंतर वयस्कर मंडळी आमचे हे मावशी आहेत, ते काही अनुभव आपले सांगतात आणि मग आम्ही घरी जातो. मित्रांनो, गरमागरम चहा आलेला आहे, या सर्वांनी प्यायला.
थोडे आमच्या आतले पण काढून घ्यायचे. पिशीतले कमी कशी होते, पिशीतलेच घेता आमच्या. मग परत जायचं नाही त्याच्याकडे. त्याच्या लक्षात ये, हे पोर माकाकडे होतं. एकदा आम्ही घेतलो, अरे पण तुका दिलंय ना, खंय दिलं? माझ्याकडे होलं तू. होय ये इकडे जवळ ये. कारण ह्यानं आपल्या टोपल्यात असं हात लावल्यास आणि माका परत देता.
नाही नाही, पण भाऊ काय काय पोरग्या हुशार होते, काय काय पोरग्या हुशार होते.
त्याच्याकडे चारच घेतल्या. हा हे घे आणि उचलल्यास ना
हात टाकल्यात की नाही, काय हात सोडीपर्यंत तो हातच धरून राहायचे असे असे असे. याही आम्ही बघलं ना, काय काय पण असे असे हात धरून राहायचे, मूठ सोडीपर्यंत हात धरून राहिलो तो. काय तो नावेला तर काय हात सोडूनच लागायची मूठ.
मग डबल घ्यायला नको, काय करू आपल्या पिशवीतलेच घेता.
पण ती मजा लय वेगळी.
चला आता जाऊया ना, झालं ना हो? हा चालवून ठेवा, अशीच आपली परंपरा चालू राहून दे.
चालू ठेवा.
हा तुका असे बाळगोपाळ एकत्र फिरून करूया.
सगळ्यांनी बरोबर राहा. करूया.
सर्वांनी सर्वांनी लवकर यावं सगळा, सगळ्या घरात सर्वांनी यावा, आपापल्या
हो येवा.
सगळ्यांनी बरोबर येवा.
घरात येऊ नको,
हा
हा.
असं करू नको.
हा धन्यवाद.
सगळ्यांनी अजून मधून काय ना पळणारे असतात.
हो असं झालं.
हो भाऊ, अजून मधून काय ना पळणारे असतील त्यांनी सुद्धा जरा ह्या करून बघा, येवची जागे प्रयत्न करा. पुढे अजून मधून काय ना पळणारे असतात काय काय जण असे.
नाही पण हा तो लक्षात
तर त्यांनी करू नये.
चला, Bye bye.
हा.
करू नये.
तर मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे आमच्या घरी. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.